ठाण्यात घोडबंदर परिसराची नवीन ठाणे अशी ओळख झाल्याने या परिसराचा कायापालट होत असताना मोठ्या प्रमाणात नागरिकीकरण व विस्तार होत आहे. त्या अनुषंगाने या परिसरात मोठमोठी गृहसंकुले उभी राहिली आहेत. त्या परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध व्यावसायिकांचे जाळेही पसरत चालले आहे. घोडबंदर परिसरातही हाईड पार्क सोसायटी जवळ अमली पदार्थ विक्री करणारे व्यावसायिक वाढत चालले आहेत. हाईड पार्क जवळ असणाऱ्या पाण्याच्या टपरीमध्ये अमली पदार्थ विक्री सर्रास होत असताना येथे तरुण तरुणींचा वावर रात्री उशिरापर्यंत असतो. त्यामुळे हाईड पार्क आजूबाजूच्या सोसायटीतील रहिवाशांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. तसेच या मार्गावरती अनधिकृत गॅरेजवाले टपऱ्या वाढत चालल्या आहेत. रहिवाशांनी देखील वारंवार स्थानिक पोलीस स्टेशन व महापालिकेकडे तक्रार करून याबाबत कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. तसेच रात्रीच्या वेळी महामार्गावरती स्टंटबाजी करणारे बाईकस्वार यांचाही त्रास रहिवाशांना सहन करावा लागतोय. दुचाकी स्वारांमुळे परिसरात अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच हाईड पार्क व आजूबाजूच्या गृहसंकुलनाच्या मार्गावरती महापालिकेने गतिरोधक सुद्धा बसवावेत अशा विविध मागण्यांसाठी भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष रमेश आंबरे यांच्या समवेत रहिवाशांनी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेतली व त्यांना निवेदन दिले. यावेळी आयुक्तांनी रहिवाशांना आश्वासन दिले की लवकरात लवकर आपण कारवाई करू. जर 8 दिवसात ठाणे महानगरपालिकेने या विविध समस्यांचे निराकरण केलं नाही तर उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष रमेश आंबरे यांनी दिला आहे.
म्हणून आम्ही आज आयुक्तांची भेट घेतली आणि आयुक्तांनी हे आश्वासन दिलं आहे की आठवड्याभरामध्ये जे इनलिगल जे शॉप जे झालेले आहेत, जे दोस्ती इम्पिरियाच्या रोडला आहेत, ते साईच्या साई शॉप मी हटवतो. आणि जसं साहेबांनी सांगितलं की तिथे जे दोन दुकान आहेत त्याच्यामध्ये इनलिगल ॲक्टिव्हिटीज होते ते मी तात्काळ बंद करायला लावतो. आणि त्यांना आम्ही फोटो सकट पूर्ण फाईल दिली की गेल्या वर्ष या 2 वर्षापासून जे जे आम्ही फॉलोअप घेतलेले आहेत, जसं तुलसीरामचा रोड असेल तो पास झालेला आहे, त्याचा बायोमेट्रिक सर्वेही झाला आहे, पण त्याच्या मागे कुठली शक्ती आहे ती अजून तो रोड करून देत नाही आहे. हे मी त्यांना दाखवले, फोटो पण दाखवले की हे दोनदा आंदोलन झाले तिथे, त्यांनी आश्वासन दिले की गेल्या आठवड्याभरामध्ये मी हे तुम्हाला मार्गी लावून देतो.
हाईड पार्कचा रहिवासी आहोत आम्ही. त्याच्यात आमच्या एरियामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत, प्रामुख्याने काही इलिगल ॲक्टिव्हिटीज आमच्या इथे मागे घडल्या जातात, त्याच्याबद्दल आज आम्ही आमचे चेअरमन यांच्याबरोबर हाईड पार्कच्या रहिवाशांनी कमिशनर साहेबांची भेट घेतली. कमिशनर साहेबांनी आश्वासन पण दिले. आमचे चेअरमन तुम्हाला जरा विस्ताराने सांगतील.
हाईड पार्क हा हिरानंदानी मेडोज जवळ असलेला मोठा कॉम्प्लेक्स आहे. जवळजवळ आमच्या 13 बिल्डिंग्सच आणि 700 फ्लॅट्स आहेत. तर काही दिवसापासून म्हणजे आता एक वर्ष जवळजवळ होत आलं, तिथे इलिगल ॲक्टिव्हिटीज भरपूर प्रमाणात वाढलेल्या आहेत. हाईड पार्कच्या आमच्या मेन गेटच्या समोर काही शॉप्स आहेत, त्याच्यामध्ये 2 शॉप जे आहेत ते इलिगल आहेत आणि तिथे अंमली आणि व्यसनी पदार्थांचं पान शॉप आहे ते आणि तिथे अंमली आणि व्यसनी पदार्थांचा धंदा चालतो असं आम्हाला दाट संशय आहे आणि ते आम्हाला वेळोवेळी समोर दिसतं. कारण रात्री 2 ते 2:30 वाजेपर्यंत ती शॉप्स उघडी असतात. तिथे बाहेरचे लोक येऊन धिंगाणा घालतात आणि आमच्या रहिवाशांना सगळा त्रास होतो. त्याचबरोबर आणि तो मोठा प्रॉब्लेम आहे आणि तो बंद व्हायला पाहिजे, कारण आमचे रहिवासी घाबरलेले असतात संध्याकाळपासून. तिथे लहान मुलं जायला घाबरतात. सकाळच्या वेळेला आमच्या इथे तिथे मुलांना त्रास होतो. मेन गेटला शाळेमध्ये जातात. ज्येष्ठ नागरिकांना चालायला जागा नाही आहे, बाहेर चालायला जागा नाही आहे, कारण फुटपाथ जे आहेत ते सगळे इलिगल स्टॉल्सनी सगळे व्यापलेले आहेत आणि तिथे कुठल्याही प्रकारची सेफ्टी नाही आहे. लाईट्स जे आहेत ते पुरेशा प्रमाणात नाही आहे. चेन स्नॅचिंग आणि मोबाईल स्नॅचिंग हे वाढलेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला आपल्या जीवाची काळजी असते. लोक घाबरतात बाहेर पडायला आणि आतमध्ये शिरायला पण जागा नाही आहे आमच्या कॉम्प्लेक्समध्ये गेटमधून यायला, कारण इलिगल पार्किंग वगैरे सगळं तिथे.